नमस्कार, मी Sunita fashion designer. आज मी तुम्हाला घागरा आणि ब्लाऊज त्याच्यावरती आपल्याला वन पीस रेडी करायचा आहे आणि एक बेल्ट रेडी करायचा आहे, शेअर करावं म्हणलं. आणि हे बघा, हे अशा प्रकारे हे शिवलेलं आहे लेहंगा, हे इथे शिवलेलं आहे, दोन वर्षाखालची आहे हे. तर हे नाडापट्टी होती, हे इथे फोल्ड केलेली अशा प्रकारे. तर ही उकलली मी, नाडापट्टी केलेली, हे इतका भाग उकलला. परत हे ब्लाऊज होतं, बघू शकता तुम्ही, हे ब्लाऊज आहे. बॅक साईडला हुक होते याचे, बॅक साईडलाच हुक ठेवायचे आहेत. मी त्याला हे एक हुक काढलेला आहे आणि हे एक आय, हे एक हुक आणि एक आय काढलेला आहे. आणि ते खालीची मी एक पट्टी लावलेली होती, पाटीची पट्टी हे इथे, आणि कमरेला पण एक अशा प्रकारे पट्टी लावलेली होती. हे बघा, कमरेला पण एक पट्टी लावलेली होती, ही पट्टी काढली आणि ही पूर्ण हिची फिटिंग काढलेली आहे. तर मी हे फिटिंग तुम्हाला, हे मी वन पीस रेडी करत आहे ह्याचा, तर हे तुमच्यासोबत शेअर करते मी. तर सर्वात आधी आपल्याला हे पूर्ण ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे ना बेल्ट रेडी करायचा आहे. त्यांनी हे कस्टमरने आपल्याला हे एक्स्ट्राचा त्यांच्यापाशी कापड होता हे आणून दिलेलं आहे. ह्याच्यासोबत थोडंसं मॅच करते डिझाईन, अर्धा मीटर आणला वाटतं हे फाडून. आपल्याला ह्याचा बेल्ट करायचा आहे, ह्याचा बेल्ट करायचा आहे आपल्याला. हे माझ्याजवळ अस्तर होता, समजा हे आपल्याला एक्स्ट्रा ब्लाऊजमध्ये मी टाकण्यासाठी हे एक्स्ट्रा अस्तर आणून ठेवलेला आहे शायनिंगचा, आपल्याला याच्यातून वापरायचा आहे ह्याला अस्तर. थोडा लाईट कलर आहे, हे डार्क आहे, थोडंसं लाईट अँड डार्कचं थोडं शेड येईल. आता मी सर्वात आधी हे साईडनं हे जे नेट आहे ना, हे नेट वापरते आणि हे आपल्याला इथे पट्टी रेडी करायची आहे. बेल्टसाठी दोन ते तीन पट्टी लावते मी. चला तर मग पुर पुढचा व्हिडिओ पाहू आपण. हे आपल्याला बेल्ट रेडी करायचा आहे. तर हे आपल्याला आधी हे पट्टी एक नेटची काढून घेते मी स्ट्रेट. ही काट आहे ती मी काढून टाकणार आहे. ही काट आपली व्यवस्थित नाही आहे, ही काट आपल्याला काढून टाकायची आहे.
आता ह्या कमरेच्या भागामध्ये आपल्याला अटॅच करायचे आहे. इकडे इकडे एक, इकडे एक, मागच्या साईडला दोन, असे दोन दोन अटॅच करते, जास्त नाही करत. तर आपल्याला इकडल्या साईडला तर मात्र स्ट्रेट लावू आणि इकडल्या साईडला असे फोल्ड करून लावू. तर इतकी आपल्याला पट्टी एक एक कट करायची आहे. ही अशी फोल्ड करायची आहे अशा प्रकारे. ही फोल्ड करून याच्यावर स्टिच द्यायचे आहे. हे हे धागे दोघे आधी आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. हे अशी व्यवस्थित दिसत नाहीयेत हे धागे, आपल्याला फिनिशिंगने हे धागे आधी कट करायचे आहे. फिनिशिंगसाठी आपल्याला हे धागे बिलकुल ठेवायचे नाही, फिनिशिंग आपली नाही दिसत. हे अशा प्रकारे हे ते दोन लावले, पाठीमागच्या साईडला दोन लावते.
माझ्याजवळ वन पीस वगैरे असे खूप शिवलेले आहेत, पण मला व्हिडिओ करण्यासाठी वेळ वेळच भेटत नव्हता, तर मी व्हिडिओ नाही केलेला आहे. आता पण वेळ नव्हता, घाई आहे हे पण अर्जंटमध्ये त्यांना द्यायचं होतं, तरी म्हटलं मी एक हा असा व्यवस्थित करत करत दाखवून देते हा व्हिडिओ, कारण हे आपल्याला व्हिडिओ करायचा असला की शांत व्हिडिओ पाहिजे, गर्द्यामध्ये घाई गडबडीमध्ये व्हिडिओ व्यवस्थित होत नाहीत, त्याच्यासाठी व्हिडिओच करायला वेळ भेटेना झालाय मला. हे अशा प्रकारे हे पूर्ण आपल्या हिशोबाने तीन चार लावून घ्यायचे आहेत असे. अशा प्रकारे हे आपल्याला आधी हे फिनिशिंग करून घ्यावं लागेल. हे खालचा घागऱ्याचा झालेला आहे. आता हे आपल्याला असंच नाही ठेवता येत, आता हे आपल्याला याला फिनिशिंगने हे पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. ती एक झालेली आहे. आता इकडल्या साईडची ही एक पट्टी करायची आहे. हे खालच्या साईडचे आता आपल्याला हे एक स्टिच करून घ्यायचे आहे. हे आता आपण सोबतच हे स्टिच करत करत ह्याचे आपल्याला त्यांना आहे ना हे लहान होत होता मुलीला, ब्लाऊज खूप लहान होत होता, तर ही पट्टी आपली लेहंगा पण आपल्याला हे लांडा होत होता तिला, तर हे ह्या हिशोबाने आपल्याला केलं तर एक दोन वेळेस यूजमध्ये येईल, त्या हिशोबाने आपण हे करत आहोत.
ही पण आपल्याला ही पण पट्टी ओपन करावं लागेल, फिटिंगमध्ये मार्जिनमध्ये जातो मग हे. हे जिथल्या तिथे आपल्याला हे बंद अशा प्रकारे ठेवून स्टिच मारून घ्यायचे आहे. बंद आहे तिथे डबल हे लॉक करायचं आहे. हे फ्रंट साइड रेडी झालेला आहे. आता बॅक साइडचं आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. बघा हे अशा प्रकारे ही बॉडीची हाईट वाढलेली आहे. परत ही पण पट्टी वाढलेली आहे. हे आधी आपल्याला हे एकावर एक जसे अशी हुक आपण लावतो ना तसे आधी आपल्याला ह्याला पॅक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे पॅक केलं. आता परत ह्याचं हे भाग आपल्याला इथे अटॅच करायचा आहे.
ही पट्टी ही पट्टी पण आहे ती अशा प्रकारे ही स्ट्रेट ठेवून हे इथे लॉक करायचं आहे. लगेच इथली पण पट्टी सेम अशी स्ट्रेट ठेवून इथे पण लॉक करून घ्यायचं आहे. हे आता आपली ही पट्टी जोडून झालेली आहे. आपल्याला ही फिटिंग मारून घ्यायची आहे. फिटिंग मारायला आपल्यापाशी आपण शिवलेला एक वन पीस आहे, त्याची आपल्याला फिटिंग घ्यायची आहे. ती वन पीस तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आपल्यापाशी दुसरा वन पीस आहे. हे वन पीस मी शिवलेला आहे. हा पण हे प्लेन आहे कापड, थोडंसं याच्यात ग्लिटरची शायनिंग होती, ग्लिटर ह्याची गेलेली आहे थोडी, ग्लिटर खूप जास्त होते हे वॉश केल्यामुळे हे ग्लिटर गेलं. हे बघा, हे वन पीस नॉर्मलच आहे, अम्ब्रेला केलेला आहे, प्लेट्स वगैरे काय नाही, स्लीव्ह फुल घेतलेले आहेत. बॅक साईडची चेन बघू शकता किती फिनिशिंगने ही बघू शकता हे किती फिनिशिंगने चेन वगैरे लावलेली आहे. हे अशा प्रकारे अम्ब्रेला केलेला आहे. हा अम्ब्रेलामध्ये घेर बघू शकता किती जास्त आहे. आज आपल्याला ह्याची हे आपल्याला आर्मोल सगळ्यात आधी मोजून घ्यायचं आहे. आर आर्मोल किती आहे ह्याचा, साडेपाच आहे. आपण थोडा लूज ठेवायचा आहे सहा घेऊन. हे चेस्टचा पण माप बघू, तेरा इंच आहे. इथे आपल्याला तेरा इंच घ्यायचा आहे. कमर पाहू, कमरचा साडे अकरा इंच येत आहे. ह्याची फिटिंग इथून घेऊ, चार इंचाची आहे. तर आपल्याला हे इथे सर्व हे टाईट पण होत होता, हे शिलाई उकललेली आहेत पूर्ण. चार इंच, हे इथे सहा इंच, हे परत हे स्ट्रेट मार्किंग करून घ्यायचे आहे. सेम इकडल्या पण साईडने. तर हे तेरा इंच आहे, तर साडेसहा साडेसहा इंच टाकायचा सेंटर काढून. याचा सेंटर काढायचा सोळा इंच आहे, आठ इंच सेंटर, तेराचा साडेसहा येतो. हे इथून इकडे साडेसहावर आपली फिटिंग टाकायची. इथून आपली हे साडेसहावर टिक फिटिंग टाकायची. हे अशा प्रकारे फिटिंग टाकल्यास आपल्याला हार्ड नाही जात, फिटिंग व्यवस्थित येते. कमर आहे साडे अकरा इंच. आता कमराची हाईट याच्या हिशोबाने आपल्याला टाकू. ते हाईट थोडी आपण जास्त घेतलेली आहे, अकरा इंच आहे. अकरा इंचावर आपल्याला कमरची हाईट टाकायची आहे. हे बघा अकरा इंच इथे येते. साडे अकरा आहे तर आपण बारा इंच धरू. थोडंसं अर्धा इंच लूज ठेवू. थोडं लूज लूज शिवायला सांगितलंय त्यांनी. हे तेरा इंच आहे, तेराचा अर्धा इथे साडेसहावर येते. हे इथून आपल्याला बाराचा सहा इंचावर मार्किंग टाकायचे आहे इथे, आणि इकडल्या साईडला पण सहा इंच. हे खालच्या साईडला इथे मिक्स करून टाकून द्यायचं आहे अशा प्रकारे. हे आता आपल्याला मोती आहे त्याच्या खाली.
ही एक इकडे एक झालेली आहे, इकडल्या साईडला एक मारून घेते. हे फिटिंग आधी आपल्याला चेक करून वापस मग मधल्या साईडला एक दोन शिलाया मारून ठेवायच्या आहेत आपल्याला. आधी हे एक स्टिच मारलं का फिटिंग चेक करते. हे ह्या साईडला बघा तुम्ही बघू शकता अशा सा मोती आहेत. हे मोती आपल्याला सुई तुटून जाईल, हे आपल्याला मोती काढायचे आहेत. तर हे हे बघू शकता, हे अशा प्रकारे आहे त्याच्यामध्ये. हे ह्या शिलाईवर मॅच करून फिटिंग करून टाकायचे आपल्याला. बाकी हे दोन दोन पण शिलाई मी टाकून देते. अजून एक टाकायची आपल्याला ह्याच्या बाजूला शिलाई.
हे बघा अशा प्रकारे हे वन पीसची लेंथ पण वाढलेली आहे. इथे आपल्याला हे प्लेन दिसतो. आता इथे आपल्याला हे बेल्ट रेडी करायचा आहे.
हे आता आपल्याला हे आपल्याला आता बेल्ट रेडी करायचा आहे ह्याचा. तर मी हे पट्टी एक कट करून घेतलेली आहे. ह्या पट्टी आपली चार इंचाची कट केलेली आहे. आपल्याला तीन इंचाचा बेल्ट रेडी करायचा आहे. तर ही पट्टी मी चार इंचाची कट करून घेतलेली आहे. दोन्ही साईडला शिवून आपली ही तीन इंचाची रेडी होते. तर ही एक पट्टी मी सरळ स्ट्रेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता ह्या एक्स्ट्रा कापडातली मला एक पट्टी काढून घ्यायची आहे.
हे आपल्याला शिदी करून झाल्यावरती आपल्याला हे दाबशिलाई मारून घ्यायचे आहे ह्याच्यावरती.
पहा, ठीक अशा प्रकारे ही पट्टी रेडी करून झालेली आहे. हे मधल्या साईडला आपल्याला असे फोल्ड करून अशा प्रकारे फोल्ड करून हे स्टिच मारून घ्यायचे आहे.
अ,
हा,
ब्ला ब्लाऊज टाकला होता. अ, तुम्ही कोणकोणत्या फॅशन शिवता डिझाईन?
हे पूर्ण आपलं ही पट्टी रेडी करून झालेली आहे. हे पट्टी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून पाहूया ही कशी वाटते ह्याच्यामध्ये. जेवढी आपल्याला फिट पाहिजे तेवढी हुक आहे आपण करून देऊ इथे. फायनली ह्या ड्रेसचा लुक पाहू शकता.